नमस्कार, आपला विषय 24 या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलो आहोत लाडकी बहीण योजनेबाबत. तर ज्या महिलांचे अर्ज रद्द झाले आहे त्यांना परत अर्ज करण्याची शेवटची संधी मिळाली आहे आणि त्या लाडक्या बहिणींना योजनेचे 4500 रुपये सुद्धा मिळणार आहे आणि त्यासोबतच चार मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती एपिसोडच्या माध्यमातून पाहणार. चला सुरू करूया. सप्टेंबर महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात चार महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहे. या घोषणेमुळे अशा महिलांना दिलासा मिळणार आहे त्यांनी अर्ज भरला आहे पण अजूनही त्यांच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही किंवा पैसे मिळालेले नाही. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमात या घोषणेची माहिती दिली. अर्ज मंजूर आणि पैसे क्रेडिट. ज्या महिलांचे अर्ज 24 ऑगस्ट पर्यंत प्राप्त झाले आणि मंजूर झाली त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आले. ज्यांचे अर्ज 24 ऑगस्ट नंतर प्राप्त झाले त्यांची पडताळणी प्रक्रिया जिल्हा स्तरावर सुरू आहे. मंजूर अर्जाची यादी विभागाकडे पाठवली जाते आणि त्यानंतर बँकेकडे पाठवून संबंधित महिलांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट केले जातात. सप्टेंबर महिन्यात ज्यांच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झाले नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे 4500 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केले जातील. अर्ज रिजेक्ट झालेल्या महिलांसाठी दुसरी संधी. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे की ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहे त्यांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी दिली जाणार आहे. जवळपास 50,000 अर्ज असे आहे जे रिजेक्ट झालेले आहे. प्रत्येक अर्जामागे रिजेक्ट होण्याचे कारण आहे. आता अर्जदारांना त्यांच्या पात्रता सिद्ध करण्यासाठी सप्टेंबर महिन्यात अर्ज पुन्हा करण्याची संधी दिली जाईल. अधिक माहिती लवकरच आपल्या वेबसाईटवर उपलब्ध होईल. बँकेने पैसे कट केल्यास दिलासा. ज्या महिलांच्या खात्यात पैसे पोहोचले आहे पण बँकेने पैसे कट करून घेतले आहे त्यांना देखील दिलासा मिळणार आहे. महिला व बाल विकास विभागाने अशा महिलांच्या तक्रारीची दखल घेतली आहे, त्यावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सप्टेंबर महिन्यात चार महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहे, ज्यामुळे अनेक महिलांना दिलासा मिळणार आहे. या घोषणेची माहिती नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमात महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आणि पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली. अर्जाचे कारण जाणून घेण्याची सोय. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहे त्यांना आता अर्जाचे कारण तपशील मिळण्याची संधी मिळणार आहे. अर्ज रिजेक्ट का झाले, कोणती माहिती अपुरी आहे किंवा कोणते कागदपत्र चुकीचे लावण्यात आले आहे हे व्ह्यू रिजन या बटनावर क्लिक करून समजून घेता येईल. महिलांनी आपल्या अर्जाचे कारणाचा तपशील जाणून घेऊन योग्य कागदपत्रे ठेवावीत, जेणेकरून पुढील संधी मिळाल्यावर अर्ज अचूकपणे भरता येईल. बँक खात्यातील रक्कम कपात न करण्याचे निर्देश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मिळालेली रक्कम, पीक विमा, पीक कर्ज किंवा कोणत्याही शासकीय योजनेचे अनुदान कपात करता पूर्णपणे लाभार्थ्यांना देण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी बँक प्रतिनिधींना दिले आहे. महिलांच्या बँक खात्यात जमा झालेली रक्कम कोणत्याही शुल्काच्या बाबतीत कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. बँकांना कोणत्याही प्रकारची कपात करण्यास मनाई करण्यात आलेली आहे, ज्यामुळे महिलांना योजनेचा संपूर्ण लाभ मिळेल. अर्ज पूर्ण भरण्याची संधी. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहे त्यांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी देण्यात येणार आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की जवळपास 50,000 अर्ज असे आहे जे रिजेक्ट झालेले आहे. या महिलांना सप्टेंबर महिन्यात पुनर्भरण्याची संधी दिली जाईल. यासाठी अर्जदारांना त्यांचा अपूर्ण माहिती आणि कागदपत्राची पूर्तता करून अर्ज पुन्हा भरावा लागणार आहे. आधार बँक लिंकिंगची आवश्यकता. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की महिलांचे स्वतःचे आधार त्यांच्या स्वतःच्या बँक खात्यासोबत लिंक असणे आवश्यक आहे.
जर आधार कार्ड आणि बँक खाते लिंक नसेल तर महिलांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, कारण योजनेचे पैसे थेट खात्यात जमा करण्यासाठी आधार बँक लिंक असणे आवश्यक आहे. धन्यवाद.